अरे ससे दादा, टुनटुन उड्या मारत आज आनंदात दिसतोयस.
हो, कारण मी स्वतःला विजेता घोषित केले. या जंगलामध्ये मला कुणी शर्यतीमध्ये हरवू शकत नाही. हो हो.
अरे पोपट दादा, ससे दादाला गर्व झालाय. तो म्हणतो की या जंगलामध्ये मला शर्यतीत कुणीच हरवू शकत नाही. असे होऊन चालणार नाही. तोही आपला मित्र आहे, त्याला गर्व होण्यापासून वाचवले पाहिजे. अरे कासव भाऊ, ससे दादा म्हणतोय की या जंगलामध्ये त्याला शर्यतीमध्ये कोणीच हरवू शकत नाही. हा हा हा. शर्यत अजून सुरू तर होऊ दे. तो जाऊन ससे दादाला निरोप दे, मग बघू कोण कोणाला हरवतंय ते.
आणि मग शर्यतीला सुरुवात झाली मित्रांनो. जो कोणी तळ्याजवळ पोहोचेल तो विजेता ठरणार होता. ससे दादा तर टुन टुन उड्या मारत कासव भाऊंच्या सर्वात पुढे होते आणि कासव भाऊ मात्र अगदी हळू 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 चालत तळ्याच्या दिशेने येत होते. हो हो, इथे तर खूप सारे गवत आहे. मला वाटतं मी कासव भाऊंना खूपच मागे सोडले आहे. मी जरा गवत खाऊन इथे आराम करतो. हा हा.
अरे ससे दादा तर झोपले वाटतं. चला, आपण हळूहळू चालत जाऊन तळ्याजवळ पोहोचूया.
आणि बरं का मित्रांनो, कासव भाऊ हळूहळू हळू चालत चालत तळ्याजवळ येऊन पोहोचले. बिचारा ससे दादा गडबडीत उठला आणि धावत धावत येऊन तळ्याजवळ पोहोचला. पाहतो तर काय, तिथे कासव भाऊ त्याच्या अगोदरच पोचले आहेत. तर पाहिलं का मित्रांनो, गर्व झाल्याने काय होते ते. अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.